फायनल आणि फायनलसाठी पात्र ठरतील. श्रीवर्धनचे जे 4 संघ आहेत त्या 4 संघामधनं 2 संघ हे अलिबाग ह्या ठिकाणी वर्सोली बीच येथे 20 आणि 21 तारखेला ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धेमध्ये पात्र ठरतील. पाहूया कुठले 2 संघ या स्पर्धेसाठी पात्र ठरतात.
या ठिकाणी टोटच करण्याचा प्रयत्न आहे, परंतु ओंकार अपील करतोय, परंतु या ठिकाणी पंच या ठिकाणी निरीक्षक आहेत ते सुद्धा अतिशय चुस्त आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निर्णय दिला जातोय. जर्सी नंबर 4 तो म्हणजे स्वतः ऋतिक, स्वतः कर्णधार मैदानामध्ये पाहायला मिळते. डाव्या कोपऱ्यातून त्याची चढाई पाहायला मिळाली, परंतु या ठिकाणी तो मैदान रेषेवर खेळ करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच ही एमटी चढाई असणार आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये दोन्ही संघ नक्कीच अतिशय अंदाज घेण्याचा प्रयत्न केला जाईल दोन्ही संघाच्या खेळाडूंचा आणि त्यानंतर आक्रमकपणा या सामन्यामध्ये पाहायला मिळेल. अनेक खेळाडू, अनेक प्रेक्षक या सामन्यांचा आनंद घेताना पाहायला मिळते. काही यूट्यूबच्या माध्यमातून आहेत तर काही PMC केबलच्या माध्यमातून. या ठिकाणी राज रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न राजच्या माध्यमातून केला जातोय, परंतु त्याला यश काही प्राप्त होत नाही.
तू कुमारला फोन लाव सांग, तो तेव्हा येईल तो. कुमारला फोन लाव सांग, मग येईल.
चंदनपेक्षा वंदन जास्त शीतल आहे. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणं अधिक चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं फार महत्त्वाचं आहे. आणि आज सर्वांनीच आपल्या स्वभाव जर चांगला ठेवला तर नक्कीच मैत्रीचं नातं तितकं दृढ होतं, आपल्या नातीसुद्धा चांगली राहतात. त्यासाठी सर्वांनीच आपला स्वभाव व्यवस्थित ठेवला. आणि यामध्ये आपण आज ज्यांचा स्वभाव चांगला आहे, ज्यांनी आपला मराठमोळा कबड्डी खेळ आज या ठिकाणी बीच कबड्डीसाठी निवडला आहे, सागरी सुरक्षा चषक 2025 साठी निवडला आहे, त्या अंचला मॅडम यांनी सुद्धा खरोखरच आपल्या सर्वांचंच मन ओळखलं की कोकणामध्ये कबड्डी चांगली खेळली जाते आणि ती म्हणजेच रायगड ही कबड्डीची पंढरी म्हणून ओळखली जाते. आणि या ठिकाणी खरोखरच उमदा असा खेळाडू तो म्हणजेच अमोलला बाद केला. अमोल रोटकर खरोखरच एक रायगड लीग मध्ये ज्यांना आपलं का कौशल्य सिद्ध केलं असा हा खेळाडू या पुन्हा एकदा पकड झाली आहे ती महाडच्या संघाकडून. Do or die jersey number 4 या ठिकाणी खेळताना पाहायला मिळतं तो म्हणजे ऋतिक स्वतः कर्णधार मैदान मध्ये पाहायला मिळते, कोपरा रक्षक. आणि या ठिकाणी आबा ॲडव्हान्स टॅकल, मध्यरक्षक बाद होतोय आणि या मध्यरक्षकाच्या बाद झाल्यानंतर नक्कीच गुणांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाडच्या संघाकडून केला जातोय. राज श्रीवर्धनकर याची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळते आणि या ठिकाणी काय घडते पाहायचंय, परंतु या ठिकाणी खरोखर प्रयत्न करावा लागला, राजला करावा लागला. आणि या ठिकाणी एक खरोखरच एक असंतुलित खेळ मैदानामध्ये पाहायला मिळाला, त्यामुळे नक्कीच एक गुण गमावला. एक चांगली लीड घेण्याचा प्रयत्न होता तो म्हणजेच महाड संघाचा, परंतु ऋतिकवर पूर्णपणे आता जबाबदारी आहे. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा ऋतिकनंच आपल्या संघाला तारण्याचा प्रयत्न केला होता, तोच पुन्हा एकदा मैदानामध्ये पाहायला मिळतोय. पुढील सामना श्रीवर्धन वर्सेस म्हसळा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान खेळला जाईल. दोन्ही संघांना विनंती असेल आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. राज याची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळते. मागच्या चढाईमध्ये त्यांनी गुण प्राप्त केला होता. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे, एक चांगलं फुटवर्क असणं फार गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी काय घडतंय, एक सुंदर कॉम्बिनेशन आणि गुण प्राप्त होतोय. एक गुण प्राप्त होतोय, फार महत्वपूर्ण गुण. या ठिकाणी चांगल्याच ड्रॉप आउट केलाय आणि एक चांगलीच खेळी या ठिकाणी खेळताना साकारता येते, म्हणजे कबड्डी खेळताना साकारता येते. म्हणजे छत्रपती महाडचा संघ चढण्यासाठी जातोय. जर्सी नंबर 4 ऋतिक स्वतः कर्णधार, 5-1 अशी लढत मैदानामध्ये पाहायला मिळतोय. खोलवर चढाई, अनुभवी असा कोपरा रक्षक, त्याच्यावर खूप काही आक्रमण करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी खरोखरच आपल्याकडे गुणांचे फारकत 2 गुणांची आघाडी आहे. 3-1 असं गुणफलक आहे. येलो जर्सीमध्ये महाडचा संघ आहे, तर ब्ल्यू जर्सीमध्ये या ठिकाणी दिघी सागरी हा संघ पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच 3 गुण आहेत ते येलो जर्सी म्हणजेच महाड छत्रपती महाड या संघाचे, तर ब्ल्यू जर्सीमध्ये दिघी सागरी हा संघ 1 गुणाने आहे. 3-1 अशी लढत मैदानामध्ये पाहायला मिळते. गुणांची फारकत आहे ती 2 गुणांची, परंतु या ठिकाणी ओंकार खरोखरच एक आक्रमकपणा महाड संघाचा यापूर्वीच्या चढाईमध्ये त्याने पाहिलाय, त्यामुळे नक्कीच एक संत असा खेळ करत माघारी परतला आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा ऋतिक do or die साठी त्याला पाचारण केलंय. आणि या ठिकाणी खरोखर वैभव कदमचं नक्कीच कौतुक केलं जाईल. या टॅकलसाठी एक चांगला पुश केला, एक गुण प्राप्त करून गेला. 2-3 असं गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा अमोलची चढाई, एक अमोल एक अनुभवी असा खेळाडू आहे तो म्हणजे दिघी सागरी संघाचा. अतिशय सुंदर चढाई, खरोखरच लयबद्ध अशी चढाई होती, लक्षवेधी चढाई होती आणि एक गुण प्राप्त करून घेतला तेव्हा आपल्या संघासाठी ते म्हणजेच या ठिकाणी अमोल. त्यामुळे 3-3 गुणांवर दोन्ही संघ पाहायला मिळत आहेत. एक आक्रमकपणा आणि खरोखरच या ठिकाणी कौशल्य सिद्ध करावे, डोकं शांत ठेवून एक एक गुण प्राप्त करून घेतो तो म्हणजेच दिघी सागरी या संघ. सुरुवातीच्या काळामध्ये सुंदर टॅकल केलं ते म्हणजे छत्रपती महाड या संघानं, परंतु या ठिकाणी दिघी संघाने सुद्धा तितकाच शांत राहून एक एक गुण प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केलाय. ओंकार रोटकर चढाईवर पाहायला मिळतोय, त्याच्यासमोर तो 5चं गुण क्षेत्ररक्षण, 5-1 अशी लढत आहे आणि त्यासाठी या ठिकाणी नक्कीच प्रयत्न केला जाईल का, एक चांगली टॅकल होईल का, याकडे नक्कीच प्रेक्षक वर्गाचं खास करून आमच्या सर्व कोळी बांधवांचं लक्ष आहे, कारण ही स्पर्धा आहे ती सागरी सुरक्षा चषक 2025 मच्छीमार बांधव आणि सागरी सुरक्षा दल यांच्यासाठी ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आज चौथा दिवस आहे आणि त्यामध्ये श्रीवर्धन बीचवर ही कबड्डी स्पर्धा खेळली जाते. या बीचवरचं खरंच वैशिष्ट्य आहे, एक सुंदर असा सागरी किनारा आहे, एक सुंदर असा या ठिकाणी बंधारा बांधा, सुशोभित असा बंधारा आपल्याला पाहायला मिळत असतो आणि त्याही पेक्षा आमचे सर्व मच्छीमार बांधव एक सुंदर आपल्याला सर्वांना लज्जतदार असणारं मासळीचा सुद्धा पुरवठा त्यांच्या माध्यमातून होत असतो आणि आज या ठिकाणी ते कबड्डीचा आनंद घेताना पाहायला मिळते. चढण्यासाठी जातोय तो म्हणजे जर्सी नंबर 10 म्हणजे राज श्रीवर्धनकर. मासळी खवय्यांसाठी सर्वांचंच आवडतं ठिकाण म्हणजे श्रीवर्धन आणि या श्रीवर्धनच्या बीचवर जीवनामध्ये सुरू असणारी ही कबड्डी स्पर्धा, त्यातील हा तिसरा सामना टाइम ऑफ मिळवला तो महाडनं. त्यामुळे दोन्ही संघ खरोखरच एक वेगळी रणनीती आखत या ठिकाणी पुढच्या कालावधीमध्ये आक्रमक पवित्रा घेतात का ते पाहायचं आहे, परंतु या ठिकाणी संयमाची परीक्षा दोन्ही संघांकडून पाहायला मिळते, do or डायच्या दिशेने पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच एक चांगली लढत या शेवटच्या क्षणापर्यंत या सामन्यामध्ये करता येईल, पाहता येईल ते आपल्याला बघूया. परंतु या ठिकाणी तुटीट काय घेतलाय म्हणजे टाइम ऑफ मिळवलाय तो म्हणजेच महाड छत्रपती या संघानं. जर्सी नंबर 6 मैदानामध्ये पाहायला मिळतोय, जो महाडचं प्रतिनिधित्व करतोय छत्रपती संघासाठी आणि त्याच्यासमोर आहे दिघी सागरीचा संघ आणि या ठिकाणी सुंदर मध्यरक्षकाची भूमिका, ते म्हणजे आबाला पहिला गुण या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतोय.
टाइम ऑफ तो म्हणजेच या ठिकाणी दिघी सागरी या संघानं वेगवेगळे कानमंत्र, वेगवेगळे पवित्रे मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कारण सामना फार महत्त्वाचा आहे. विजय झाला तर नक्कीच आपण सही सलामत यातून बाहेर पडू शकता, परंतु या ठिकाणी विजय संपादनासाठी प्रयत्न करावा लागेल तो म्हणजेच महाड या संघाला. महाडसाठी करो या मरोची स्थिती आहे, त्यामुळे नक्कीच महाडला एक उमदा खेळ या ठिकाणी करावा लागेल. आपलं सर्व 100% योगदान मैदानामध्ये द्यावं लागेल, तरच आपण अशा बलाढ्य अशा संघाला मात करू शकता. 4-3 असा गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय. डिवाइड आहे, करो या मरो आणि या ठिकाणी राज 6 गुण एका चढाईमध्ये, वेगळाच पवित्रा, वेगळा कानमंत्र, तो म्हणजे दिलाबा, तो म्हणजे मुकेश धुमाळ. आणि यामध्ये पुन्हा एकदा या सामन्यामध्ये 6 गुण प्राप्त झालेले आहेत. यापूर्वी 6 गुण प्राप्त केले ते म्हणजे अमोलनं, राजनं आत्ता केले. पहिल्या मॅच मध्ये 6 गुण प्राप्त केले ते, 1 बोनस आणि 5 गुण तो म्हणजे अमोलनं, परंतु या ठिकाणी 4 गुण प्लस रोडचे 2 गुण असे 6 गुण प्राप्त झालेले आहेत. चढाईसाठी जातोय तो म्हणजे महाडचा स्वतः कर्णधार. 10-3 असा गुणफलक आहे. या ठिकाणी खरोखरच प्रयत्न करावा लागेल, एक चांगला क्षेत्ररक्षण करावा लागेल तो म्हणजे महाडसाठी. आणि या ठिकाणी ॲडव्हान्स टॅकल हे वैशिष्ट्य आहे, ते आबाज स्वतःचा संयम गमावलाय आणि गुण गमावलाय, त्यामुळे नक्कीच एक गुण प्राप्त झालाय ऋतिकला आणि महाड संघाला. 5-10 असा गुणफलक आहे, 10-4 असा गुणफलक आहे. त्यामुळे नक्कीच आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल तो म्हणजेच महाड संघाच्या खेळाडूंनी. ज्यानं रायगड लीग गाजवली तो जर्सी नंबर 4 मैदानामध्ये पाहायला मिळतोय, तो म्हणजेच अमोल. तो माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा ऋतिकवर मोठी जबाबदारी असेल. जर ऋतिकनं सुपर रेड केली तर एक चांगली लढत आपल्याला पाहायला मिळेल ती म्हणजेच चालू सामन्यामध्ये. तर तो प्रयत्न करावा लागेल तो ऋतिकसाठी. ऋतिकनं प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या सामन्यासाठी, आपल्या संघासाठी गुण प्राप्त करू शकतो. रनिंग हॅटेज करण्याचा प्रयत्न, मध्यरक्षकावर आक्रमण, खास करून वैभव कदमवर, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा एक एमटी चढाई होते का ते पाहायचं आहे. एक एमटी चढाईची सांगता या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय आणि चढाईसाठी पुन्हा एकदा पाहायला मिळेल तो म्हणजेच ओंकार, सॉरी अमोल रोटकर. 10-4, 6 गुणाची आघाडी आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला प्रयत्न करावा लागेल, एक सुंदर टॅकलचं प्रदर्शन करावं लागेल तरच या सामन्याचं चित्र पालटू शकतं. कोपरा रक्षकाला बाद केलंय, एक सुंदर पददालित्य, मध्यांतर होतंय. 11-4 असं गुणफलक आहे. महाडला प्रयत्न करावा लागेल आणि पुढील सामना फार महत्वपूर्ण सामना होईल तो म्हणजेच म्हसळा महालक्ष्मी वर्सेस श्रीवर्धन योद्धा या दोन संघांच्या दरम्यान पुढील सामना खेळला जाणार आहे.
मी विनंती करतो या ठिकाणी पोलीस दलातर्फे या ठिकाणी विनंती केली गेलेली आहे की रवी डीजे मास्टर आपले जे काही साऊंडच्या समोर जे प्रेक्षक आहेत त्यांना सर्वांना बाजूला करा, सर्वांनाच. राज पवार आपण सुद्धा बाजूला व्हायचं आहे. साऊंड इथनं विनंती केली गेलेली आहे, सर्वांनी साऊंडच्या बाजूला व्हायचं आहे. मित्रा तू सुद्धा उभं जाऊ नकोस आतमध्ये. धन्यवाद. आपल्या सर्वांचं जो योगदान आहे या कबड्डी स्पर्धेसाठी. चढण्यासाठी पाहायला म्हणजे जर्सी नंबर 4 आणि त्याच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे, त्यामुळे एक मोठी रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी सुपर रेड होणं फार गरजेचं आहे. सुपर डुपर रेड झाली तर नक्कीच एक आश्वासक अशी चढाई असेल, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा एमटी चढाई वारंवार करतोय तो म्हणजे स्वतः कर्णधार, तो म्हणजेच आपल्याला ऋतिक. वैभव कदम याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. एक लोण घेत या ठिकाणी खरोखरच आपलं बॅकफुटला आहे तो म्हणजे महाडचा संघ, परंतु या ठिकाणी प्रयत्न करू शकतो आणि या राखेतून बाहेर पडण्याचा, जे गुणांची राख आहे त्यांच्या अंगावर पडली त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न नक्कीच हा संघ करू अशी अपेक्षा करूया आणि येणाऱ्या काळामध्ये काय घडते ते पाहूया. परंतु या ठिकाणी अतिशय 6-7 गुणांची आघाडी घेत या ठिकाणी दिघी सागरी संघ आपला दबदबा सिद्ध करताना पाहायला मिळतोय. चढण्यासाठी गेलं तर ऋतिक वारंवार चढा करण्याची साठी त्याला पाठवलं जातंय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, परंतु माघारी परतला. वनगुळे सुद्धा या सामन्यामध्ये आक्रमकपणा दाखवताना दिसत नाहीये. त्याचा आक्रमक जर का आला तर नक्कीच सामन्याचं चित्र पालटू शकतो असा हा खेळ आहे. या ठिकाणी सुपर डुपर रेड जर केली तर नक्कीच आपल्या संघाला तुम्ही पुन्हा एकदा एक चांगली लढत देण्याच्या स्थितीमध्ये आणू शकता, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा एमटी चढाई करण्याचा मनोदय व्यक्त केलाय तो म्हणजेच अमोलनं. त्यामुळे अमोलवर
हां, पवन पण चांगला खेळतोय.
Do or die वनगुळे याची चढाई.
तू एकटाच सर्विस किती मारणार?
एक चांगला संघ बांधलाय तो खास करून या ठिकाणी पाहायला मिळतो तो दिघी सागरी या संघानं. सगळेच अनुभवी खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळते. स्थानिक कबड्डी स्पर्धांमध्ये सुद्धा यांचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळालंय. असे हे वेगवेगळ्या संघातून खेळणारे खेळाडू. परंतु या ठिकाणी बोनस ऑन आहे, बोनस प्राप्त होतोय का? एक चांगला प्रयत्न करतोय तो म्हणजे वनगुळे आणि या ठिकाणी बोनस प्राप्त करतोय. बोनस पंचांचा निर्णय अंतिम राहील. खरोखर सांगतो की या ठिकाणी बोनस प्राप्त करून घेतलाय. पुन्हा एकदा पूर्णपणे सर्व झोकून देणार असा खेळाडू तो म्हणजे राज, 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 राज. आणि या ठिकाणी खरोखर प्रयत्न होता तर मध्यरक्षकाचा आणि कोपरा रक्षक ऋतिकचं त्यांनी झेललं होतं राज सारख्या खेळाडूला, परंतु गुण गमावलाय. परंतु चांगला खेळ केला. आवडला असेल तर टाळ्या वाजवा महाडसाठी. आपल्या दुरून आलेला हा संघ आहे, महाडसाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत.
हात पण त्याने लावला आमचा. काय लावला? काय लावला?
तर वनगुळेवर मोठी जबाबदारी असेल. टो टच करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून केला जातोय, परंतु या ठिकाणी त्याच्याकडे क्षमता आहे की तो नक्की सुपर रेड करू शकतो. परंतु या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी ते केलंय ते म्हणजेच आबाच्या माध्यमातून एक गुण गमावलाय. त्यामुळे नक्कीच आता बॅकफूटवर पूर्णपणे या ठिकाणी पाहायला मिळते. 10 गुणांचं फारकत झाली आहे या सामन्यामध्ये. सुपर टॅकल ऑन आहे, परंतु या ठिकाणी ओंकार नक्कीच आपला गुणांची फारकत खेळताना आपला खेळ साकारताना पाहायला मिळतो. या ठिकाणी सुपर टॅकलची संधी जर प्राप्त झाली तर नक्कीच 2 गुणानं आलेलं जे आव्हान आहे ते पूर्ण करू शकला आणि एक गुण प्राप्त करून घेतलाय तो आपल्या संघासाठी. 16-5.
मला काय नाही
सुंदर टॅकल मुकेश धुमाच्या माध्यमातून टाइम ऑफ मिळवलाय.
काय सांगितलं त्यांनी?
तुटीत काळ म्हटलं जातं तो सुद्धा या ठिकाणी मिळवलाय आणि या ठिकाणी खरोखरच पूर्णपणे दबदबा निर्माण. आपले साहेबा सुद्धा या ठिकाणी आपले खुश आहेत. दिघी सागरीचे हनुमंत पाटील सर ते आता त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना पाहायला मिळते, कारण हा खेळच तितका सर्वांनाच मैदानाकडे घेऊन येणार आहे, उत्कंठा वाढवणार आहे. त्यामुळे नक्कीच प्रत्येकाला वाटतंय की आपला संघ विजयी व्हावा. आणि या ठिकाणी 2 गडी बदलण्यात आले, खेळाडू बदलण्यात आलेले आहेत. गुणांची फारकत आहे ती म्हणजे भली मोठी आहे. 5-19, 14 गुणांची आघाडी आहे ती म्हणजेच महाड या संघावर. महाडनं सुंदर खेळ केला होता यापूर्वीच्या सामन्यामध्ये ते श्रीवर्धन सोबत खेळताना, परंतु या ठिकाणी त्यांना पहिला चढाई 2 गुण आपल्याला का संघात दाखल केलं हे सिद्ध करताना खेळाडू पाहायला मिळतोय तो म्हणजे दिघी सागरीचा.
हॅलो, पुढील लढतीसाठी पहिला पुकार, दुसरा पुकार श्रीवर्धन वर्सेस म्हसळा. श्रीवर्धन वर्सेस म्हसळा, योद्धा श्रीवर्धन वर्सेस महाशक्ती म्हसळा असा सामना ह्यानंतर खेळवला जाईल. दोन्ही संघांना जय्यत तयारीत राहायचं आहे पुढील लढतीसाठी. पुढील लढत होणार आहे ती श्रीवर्धन महायोद्धा वर्सेस महाशक्ती म्हसळा असा सामना होईल. धन्यवाद.
एक औपचारिकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ती महाड संघाकडून आणि बोर्ली संघाकडून 21-5 असा गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच हा सामना प्रेक्षक वर्गाला सुद्धा या ठिकाणी समजलं आहे की 21-5 असा गुणफलक आहे आणि या ठिकाणी एक मोठी आघाडी, एक मोठा लीड घेत या ठिकाणी आपलं वर्चस्व सिद्ध करताना पाहायला मिळतो तो दिघी सागरी हा संघ. त्यामुळे पाटील सर नक्कीच या ठिकाणी सुद्धा खुश आहेत. दोन्ही पाटील साहेबांचे संघ एक एक विजय प्राप्त केलेला आहे आणि दुसरा विजय आता बोर्ली दिघी सागरी या संघाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच दोन पाटील साहेबांच्या मध्ये द्वंद्व होतंय का ते आपल्याला पाहायला मिळेल. शिंदे, हनुमंत शिंदे सर.
हॅलो, या ठिकाणी जी स्पर्धा सुरू आहे, मगाशीच मी म्हटल्याप्रमाणे या स्पर्धेतील दोन संघ हे पुढील सामन्यांसाठी अर्थात quarter final, semifinal आणि final या सामन्यांसाठी पात्र ठरणार आहेत.
हॅलो hello hello hello
या स्पर्धेतील दोन संघ, हे चार संघ एकमेकांसमोर उभे ठाकले आणि या चार संघातून दोन संघ हे अलिबाग ह्या ठिकाणी होणाऱ्या अंतिम फेरीच्या सामन्यांसाठी पात्र ठरतील, याची कृपया चारही संघांना नोंद घ्या.
hello. ना, अजून इकडेच आहोत. हो. बघू, अलिबागला वस्ती केली नाही तर मग येईन घरी.
कबड्डी रसिको, कबड्डी हा मराठमोळ्या रांगड्या माणसाचा मातीत खेळला जाणारा खेळ आणि ह्या कबड्डीनं रायगड जिल्ह्यासाठी भरभरून दिलंय.
हां.
5 छत्रपती पुरस्कार विजेते आपल्या रायगड जिल्ह्यासाठी प्राप्त झाले. त्यामध्ये विजय म्हात्रे, सुधीर पाटील, संजय म्हात्रे आणि प्रमोद म्हात्रे, आशिष म्हात्रे असे 5 खेळाडू छत्रपती पुरस्काराचे मानकरी ठरले. तर असा हा कबड्डी खेळ, कबड्डी हा मराठमोळ्या रांगडा माणसाचा मातीत खेळला जाणारा, परंतु आता हा खेळ इंटरनॅशनलमध्ये मॅटवर गेला आहे. पण मॅटपेक्षाही ही सुंदर स्पर्धा माळी सर, असं वाटतंय की मॅटमध्ये खेळाडूंना दुखापत होतात, पण इथे मात्र वाळूमध्ये कुठल्याही प्रकारच्या खेळाडूला दुखापत न होता ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने खेळली जाते. म्हणूनच ही बीच कबड्डी खरोखरच पॉप्युलर होत चालली आहे. धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व खेळाडू खेळत आहेत. कुठल्याही प्रकारचा गालबोट या स्पर्धेला लागला नाही आहे आतापर्यंत. कुठल्याही आता 4 ठिकाणी स्पर्धा खेळवलेल्या आहेत आम्ही, त्या चारही ठिकाणी कुठल्याही खेळाडूला असा मार म्हणून लागलेला नाही आहे. तर खरोखरच अतिशय सुंदर ही स्पर्धा साकारतोय आणि सांगतेकडे वाटचाल करतोय.
खरं आहे की आजचा आयोजकच रायगड पोलीस आहे आणि त्यांनी केलेलं हे मैदान खरोखर सांगतो आमच्या सर्व खेळाडूंसाठी एक चांगलंच मैदान या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे की पावसाळा असून सुद्धा या ठिकाणी अहोरात्र मेहनत घेत आमच्या पोलीस ठाणे श्रीवर्धन या सर्वांनीच या ठिकाणी योग्य असं मेहनत घेतली आणि त्यांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा मैदान सकाळपासून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत होतो, त्यातून हा मैदान या ठिकाणी निर्माण झाला आहे. खरोखरच या ठिकाणी निसर्गाची मोठी कृपा आहे आणि निसर्गावर सर्वांचंच प्रेम आहे, कारण आपण सर्व शेतकरी बांधव आहोत, मच्छीमार बांधव आहोत आणि आपली जी संस्कृती आहे ही निसर्गावर चालणारी संस्कृती आहे, त्यामुळे नक्कीच निसर्गालाच आपण देव मानतो आणि त्याच निसर्गामुळे सागराला सुद्धा.
चला, या ठिकाणी सामना संपुष्टात आलाय. लगेचच श्रीवर्धन वर्सेस म्हसळा, श्रीवर्धन फायटर्स, श्रीवर्धन महायोद्धा, महायोद्धा श्रीवर्धन विरुद्ध म्हसळा महाशक्ती म्हसळा या संघांना लगेचच क्षणाचाही विलंब लावू नका मित्रांनो, वारंवार पुकार द्यायला लावू नका. आजूबाजूला जे संघ आहेत त्यांनी लगेचच या. चला लवकर, चला चला चला, वेळ नका लावू मित्रांनो, चला लवकर. हॅलो, चला श्रीवर्धन आणि म्हसळा दोन्ही संघांना विनंती आहे की लगेचच आपण या ठिकाणी यायचं आहे. आणि हे जे दोन संघ खेळलेले आहे आपण फोटोग्राफीसाठी या ठिकाणी बसून घ्या मित्रांनो, बसा. दिघी सागरी संघ बसा. ह्या दोन्ही संघांसोबत समवेत तुम्हाला आठवण म्हणून राहणार आहे या स्पर्धेची. हे बसा बसा, खाली बसा. हे
दरिया किनारे एक बंगलो पोरी जई जो जई जई जो जई. दरिया किनारे एक बंगलो पोरी जई जो जई जई जो जई.
हा, धन्यवाद. चला दुसरा संघ लगेच या. महाड म्हणे महाड महाड, हॅलो, आता संघ होतो महाड ना, महाड संघ फोटो घेतलाय त्यांनी, झालेला आहे फोटो, ठीक आहे, ओके ओके ओके, धन्यवाद. चला संघ श्रीवर्धन, म्हसळा आणि श्रीवर्धन, म्हसळा.